नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांनी एक विडा उचललेला आहे आणि तो म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याचा किंवा शरद पवार आणि अजित पवार यांचे पक्ष एकत्र आणण्याचा, त्यांच्यात विलिनीकरण घडवून आणण्याचा. आणि त्या पद्धतीने रोज आपण सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये म्हणा, चॅनलवर प्रामुख्याने या बातम्या पाहत असतो आणि त्याच्यात मग वेगवेगळे अँगल शोधले जातात, वेगवेगळी वक्तव्ये जी आहेत ती जोडून पाहिली जातात की काहीतरी होतंय का, कुठे ना कुठे हे पक्ष किंवा ही माणसं एकत्र येत आहेत का, आणि त्याचे प्रयत्न जारी आहेत. आता त्यामध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील यासाठी सुद्धा मीडियाचा प्रयत्न असतोच आणि त्या दृष्टीने रोजच्या रोज प्रयत्न केले जातात, शोधलं जातं काहीतरी की ज्यातून असा काहीतरी लोकांपुढे विषय मांडता येईल की हे दोन पक्ष एकत्र येत आहेत आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू असतात. पिंपरी चिंचवड इथे शरद पवारांची एक सभा झाली, त्याच्यात मात्र शरद पवार जे बोलले त्यामुळे लगेच पत्रकारांनी बातम्या दाखवायला सुरुवात केली की आता काही शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याची शक्यता नाही किंवा शरद पवारांनी ते आता तुर्तास टाळलेलं आहे. शरद पवार काय म्हणाले त्या सभेमध्ये की भारतीय जनता पार्टीसोबत जे गेलेले आहेत किंवा त्यांची सोबत ज्यांनी केलेली आहे ते आम्हाला आमच्यासोबत नकोत, किंवा भारतीय जनता पार्टीच्या जे सोबत सत्तेमध्ये आहेत त्यांच्यासोबत आम्ही राहणार नाही, त्यांना आम्ही आमच्यासोबत घेणार नाही, असं शरद पवारांनी सांगितलं. त्याचबरोबर ते म्हणाले की गांधी, नेहरू, यशवंतराव चव्हाण यांची विचारधारा किंवा शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा जे मानतात किंवा त्या विचारधारेनुसार चालतात तेच आमच्यासोबत येऊ शकतात. एक प्रकारे त्यांनी अजित पवारांना टोमणा मारला किंवा अजित पवारांना नाव न घेता एक प्रकारे त्यांनी हा उल्लेख केला असं म्हणता येऊ शकतं. अर्थात त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलं नाही, पण लगेच त्यावरनं मीडियाने हा निष्कर्ष काढला की बघा आता अजित पवारांना सोबत घेण्यास शरद पवारांचा नकार आहे, म्हणजे तुर्तास तरी हे दोन पक्ष एकत्र येण्याची शक्यता मावळलेली आहे. शरद पवार जे आहेत यांना नेमकं काय बोलायचं असतं आणि समोर पत्रकार असले की त्यांना काय संदेश द्यायचा असतो याची नेमकी जाण आहे. इतकी वर्ष राजकारणात असल्यामुळे पत्रकारांना कोणती माहिती द्यायची काय त्यांना खाद्य पुरवायचं की जे दिवसभर ते चघळत राहतील, हे त्यांना व्यवस्थित माहिती असल्यामुळे त्यांनी हे भाषणामध्ये हे विधान केलं. आता हे विधान केल्यानंतर स्वाभाविकच Sharad Pawar हे पत्रकारांच्या दृष्टीने म्हणा किंवा अनेक महाराष्ट्रामधल्या लोकांच्या दृष्टीने जाणते नेते आहेत, दिग्गज नेते आहेत. महाराष्ट्र म्हटला की Sharad Pawar असंच चित्र दिसतं असं मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि त्यामुळे Sharad Pawar बोलले म्हणजे ते अगदी निश्चितपणे आता अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा काय प्रश्नच नाही. अजित पवार जे आहेत ते काय आता शरद पवारांच्या सोबत येणार नाहीत. दोन पक्ष एकत्र येण्याची शक्यता आता मावळली, यावर शिक्कामोर्तब झालं. विचार काहीच करायचा नाही की बाबा हे Sharad Pawar बोललेत त्याच्यामधले कोणकोणते पैलू असू शकतात, Sharad Pawar हे खरंच बोललेले आहेत का, किंवा Sharad Pawar जे बोलतात तेच सगळं करतात का, केलेलं आहे का त्यांनी यापूर्वी, असे अनेक प्रश्न निर्माण होत असतात. पण ते कोणालाही पत्रकारांच्या डोक्यामध्ये असे प्रश्न येत नाहीत. Sharad Pawar म्हणाले म्हणजे ते फायनल, तेच अंतिम सत्य आणि त्यामुळे आता अजित पवारांसोबत Sharad Pawar काय जाणार नाहीत हे निश्चित झालं. प्रत्यक्षामध्ये शरद पवारांचा जर राजकारणाचा इतिहास पाहिला तर त्यामध्ये अशा अनेक घटना आहेत की ज्याच्यामध्ये त्यांनी ही विचारधारा सोबत असताना किंवा ही विचारधारा जी ते म्हणत असतात गांधी, नेहरू, यशवंतराव चव्हाण किंवा शाहू फुले आंबेडकर या विचारधारेचे आपण पाईक आहोत आणि त्यामुळे ही विचारधारा ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासोबत आपण राहणार आणि भाजपसोबत जाणार नाही, ही जी त्यांची भूमिका आहे याच्याशी ते नेहमी राहिलेले आहेत का, या भूमिकेला बांधील राहिलेले आहेत का, असा प्रश्न पत्रकारांच्या मनात येत नाही. त्याविषयी ते विश्लेषण करत नाहीत. जर आपण आत्ताचं जे उदाहरण पाहिलं 2019चं तर काय दिसून येतं, उद्धव ठाकरे हे कोणत्या विचारांचे होते 2019 पर्यंत, म्हणजे जेव्हा मुख्यमंत्री होईपर्यंत ते काय शाहू फुले आंबेडकर विचारांचे नव्हते. अर्थात शाहू फुले आंबेडकरांबद्दल सगळ्याच पक्षांना आदर आहे आणि असलाच पाहिजे, पण ते कधी म्हणत नव्हते आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचे आहोत किंवा आम्ही नेहरू, गांधी, यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांवर चालणारे आहोत. त्यांचा विचार हिंदुत्वाचा विचार होता आणि बाळासाहेब ठाकरेंच्या काळात तर तो विचार जो आहे तो शिवसेनेने स्वीकारला म्हणा किंवा तो विचार आणि भाजपचा विचार असे सगळे एकत्र आले आणि त्यांची युती 25 वर्ष झाली टिकून राहिली. त्या भाजपासोबत शिवसेना अनेक वर्ष होती किंवा भाजपा शिवसेनेसोबत होती काही म्हणा, म्हणजे दोन पक्ष 25 वर्ष एकत्र राहिले, सत्ता उपभोगली, पालिकेमध्ये एकत्र राहिले, अशा या उद्धव ठाकरेंच्या पक्षासोबत 2019ला Sharad Pawar गेले. शरद पवारांना वाटलं की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करावं. असं काय वाटलं? जो पक्ष भाजपाच्या सोबत होता, ज्या पक्षाची कधीही शाहू फुले आंबेडकरांचे विचारधारा किंवा यशवंतराव चव्हाण, नेहरू, गांधी या विचारांशी काही संबंध नव्हता किंवा तसा त्यांनी कधी उल्लेख केलेला नव्हता. किंबहुना निवडणुकीमध्ये सुद्धा प्रचारामध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाने जोरदार टीका केली होती, Congress, राष्ट्रवादी Congress. पण अशा उद्धव ठाकरेंना सोबत घेणं हे शरद पवारांना चाललं, कारण का सत्तेत येण्याची संधी होती. कारण जर उद्धव ठाकरे आले नसते, त्यांची महत्वाकांक्षा असल्यामुळे ते आले, पण ते जर आले नसते तर काही Congress राष्ट्रवादी सत्तेत येण्याची शक्यता नव्हती अजिबात. भाजप आणि शिवसेनेलाच बहुमत हे जनतेने दिलेलं होतं, कौल दिलेला होता. मग तेव्हा कसं चाललं हा प्रश्न पत्रकारांच्या मनात आला का कधी? तेव्हा जो पक्ष भाजपासोबत 25 वर्ष राहिला, ज्यांची कधी भूमिका हिंदुत्वाच्या पलीकडे नव्हती, जे कधी Congress सोबत जातील असं मनातही आलं नसेल कोणाच्या, त्या पक्षाला आपण सोबत घ्यावं आणि त्यांच्यासोबत सत्तेत यावं आणि त्यांना मुख्यमंत्री करावं आणि आपण पण सत्ता उपभोगावी असं शरद पवारांना वाटलं. मग तेव्हा कोणाला का प्रश्न आला नाही मनामध्ये? तेव्हा हा प्रश्न आला पाहिजे ना. आत्ता जेव्हा ते म्हणतायत की भाजपसोबत जाणं चुकीचं आहे, आपण फक्त अशा लोकांच्या सोबत जाऊ शकतो ज्यांच्याकडे ही विचारधारा आहे जी आज आपल्याकडे आहे, शाहू फुले आंबेडकर विचारधारा किंवा नेहरू गांधी यशवंतराव चव्हाणांची विचारधारा. मग तेव्हा कसे शरद पवार गेले हा प्रश्न मनात येतो. 2014चं उदाहरण घ्या. 2014मध्ये याच शरद पवारांच्या पक्षाने भाजपाला बाहेरून पाठिंबा दिला. तेव्हा शिवसेना आणि भाजपा हे वेगवेगळे लढले होते. अर्थात नंतर सत्तेत आले, पण त्याच्या आधी ती सत्ता स्थापन करण्यासाठी बाहेरून पाठिंबा कोणी दिला? शरद पवारांनीच दिला. मग तो बाहेरून पाठिंबा देताना हे जे काही विचार आहेत, शाहू फुले आंबेडकर विचारधारा किंवा नेहरू गांधी विचारधारा, ही त्यांनी बाजूला ठेवली होती का? थोडा वेळ बाहेर बाजूला ठेवूया आणि पहिल्यांदा बाहेरून पाठिंबा देऊया. त्यांनी आपली विचारधारा कायमच ठेवली, पण पाठिंबा भाजपाला दिला ना. दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर ते अगदी वाजपेयींच्या सरकारच्या वेळचं आहे. वाजपेयी पंतप्रधान असताना शरद पवार जे होते हे काय होते त्या सरकारमध्ये? तर सरकारच्या एका डिझास्टर मॅनेजमेंट कमिटी जी असते, आपत्ती व्यवस्थापन समिती, त्याच्यामध्ये उपाध्यक्ष होते शरद पवार. सरकार कोणाचं होतं? वाजपेयींचं होतं. पण तिथेही सत्ता उपभोगण्याची संधी शरद पवारांनी सोडली नाही.
तिथे त्यांनी असं म्हटलं नाही की नाही बाबा, मी शाहू फुले आंबेडकर विचारांचा माणूस आहे किंवा मी नेहरू गांधी आणि यशवंतराव चव्हाण यांचा वारसा चालवणारा माणूस आहे, तर मी काय वाजपेयी सरकारमध्ये जाणार नाही, त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या कोणत्याही कमिटीमध्ये मी जाणार नाही, असं बोलले होते का शरद पवार? बोललेले नाहीत, ते त्या कमिटीमध्ये गेलेले आहेत. आणि तो सुद्धा कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असलेला असं ते पद होतं, उपाध्यक्षपद. मग त्यावेळेला प्रश्न आला का कोणाला की शरद पवारांना असा प्रश्न पडला का की नाही भाजपच्या सोबत जायचं नाही? पण आज जेव्हा शरद पवार म्हणतात की भाजपसोबत जाणार नाही किंवा जो पक्ष भाजपसोबत गेलेला आहे त्यांना आपण सोबत घेणार नाही, तेव्हा पत्रकारांच्या मनात कोणताच प्रश्न येत नाही की बाबा हे जे शरद पवार बोलतायत हे खरंच बोलतायत का, किंवा असं काय त्यांनी केलेलं आहे का प्रत्येक वेळेला? तर गेली जो इतिहास पाहिला पवारांच्या एकूण राजकीय वाटचालीचा, तर त्याच्यामध्ये अशा अनेक घटना आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी विश्वासघात केला असं म्हटलं जातं, त्यांच्या विचारापासून फारकत घेतली असं म्हटलं जातं. लोकांना आश्चर्य वाटलं, बाहेरून पाठिंबा भाजपला कसा दिला, ज्या पक्षाशी त्यांना नेहमीच तिटकार आहे, ज्या हिंदुत्वाविषयी तिटकार आहे किंवा भाजपच्या हिंदुत्वाच्या भूमिकेविषयी तिटकार आहे, त्या भाजपला बाहेरून पाठिंबा कसा काय दिला त्यांनी? किंबहुना 1978 मध्ये वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसला असं जे म्हटलं जातं, त्यावेळेला वसंतदादा पाटील तर Congress चेच होते, ते तर यशवंतराव चव्हाण, नेहरू, गांधी याच विचारांवर चालणारे होते. शाहू फुले आंबेडकरांचा विचार तर जुना आहेच, तो वर्षानुवर्ष प्रत्येक जण तो विचार मांडणार आहे. मग त्या वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून विश्वासघात करून शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. तो प्रश्न पत्रकारांच्या मनात का येत नाही की बाबा तो विचार त्यावेळेला तोही विचार होताच ना, त्यांचाही विचार नेहरू गांधी यशवंतराव चव्हाणांचा होता, शरद पवारांचाही विचार तोच होता, तरी देखील त्यांना बाजूला सारून शरद पवार मुख्यमंत्री झाले. मग नेमकी चूक कोणाची होती? तेव्हा आत्ता जे शरद पवार म्हणतायत अजित पवारांना सोबत घेणार नाही, अर्थात त्यांनी नाव घेतलेलं नाही, पण गॅरंटी काय आहे पुढे जाऊन कदाचित दोन्ही पक्ष एकत्र येऊ शकतील. अर्थात आता अजित पवार शरद पवारांच्या नेतृत्वाखाली काम करतील अशी शक्यता अजिबात नाही, तीळ मात्रही शक्यता नाही. कारण अजित पवार यांनी स्वतःचा मार्ग निवडला, उपमुख्यमंत्री झाले, सत्तेमध्ये आलेले आहेत, 40 आमदार त्यांच्यासोबत होते आणि त्यांनी पुन्हा विधानसभा निवडणुकीत ते 40 आमदार निवडून सुद्धा आणले.
आता ते कसे शरद पवारांच्या सोबत जातील? तेव्हा पत्रकारांना हा प्रश्न पडला पाहिजे की अजित पवार येतील तरी का आता शरद पवारांच्या सोबत? Sharad Pawar एक वेळ जाऊ शकतात, अर्थात ते मोठे नेते आहेत त्यामुळे तसं थेट दाखवणार नाहीत किंवा दाखवलं जाणार नाही. पण असं होऊ शकतं भविष्यामध्ये की Sharad Pawar हे मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहतील पुन्हा एकदा आणि त्यांच्या पक्षातले सगळे लोक अजित पवारांसोबत जातील आणि एकच पक्ष पुन्हा होईल, सत्तेमध्ये येतील सगळेच. सुप्रिया सुळे म्हटलं जातं की त्यांना केंद्रामध्ये स्थान मिळू शकतं, एखादा मंत्रिपद मिळू शकतं, तसं होऊ शकणार नाही का? तर होऊ शकेल. पण अजित पवार आता शरद पवारांसोबत येतील, सत्ता सोडून देतील या विचारांसाठी अशी अजिबात शक्यता नाही. कारण ते त्या ठिकाणी असताना सुद्धा रोज सांगतायत की मी शाहू फुले आंबेडकर विचारांवरच चालणार आहे. त्याला कोणी भाजपने आक्षेप घेतलेला नाही. त्यामुळे शरद पवारांचे विधान जे काही करतात त्याच्यावर पत्रकार हुरळून जातात की अरे वा, शरद पवारांनी कसं विधान केलं, लगेच अजित पवारांना तोडून टाकलं, अजित पवारांना बाजूला ठेवलं, कसा धडा शिकवला त्यांना, जबरदस्त प्रत्युत्तर दिलं. प्रत्यक्षामध्ये Sharad Pawar या सगळ्या पत्रकारांना चांगले ओळखतात आणि त्यांना हातोहात बनवतात. आणि अनेक अशा घटना आहेत, अनेक अशा पत्रकार परिषदा आहेत ज्याच्यात Sharad Pawar योग्य मेसेज देण्याचं काम करत असतात. पत्रकारांनी फक्त तो मेसेज पाठवायचा, कारण त्यांना त्याच्यावर प्रश्न विचारता येत नाही. त्यांना जुने प्रसंगांवरनं, जुन्या इतिहासावरनं शरद पवारांना प्रश्न विचारावं असं वाटत नाही किंवा त्यावर विश्लेषण करावं शरद पवारांच्या या भूमिकेचं असंही वाटत नाही. हे Sharad Pawar चांगले ओळखून आहेत. त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा या पत्रकारांना हातोहात बनवलं, याच्यापेक्षा काहीच नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.